त्याबद्दल काय आढावा घेतलाय का?
आणि जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये ज्या योजना मंजुरीसाठी 15%च्या आत मंत्री महोदयांकडे गेलेल्या आहेत आणि 15%च्या वर या अजितदादांकडे गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं या सगळ्या योजना मंजूर करून आणण्यासाठी सगळ्यांनी पाठपुरावा करून दोन्ही मंत्री महोदयांना भेटावं अशा पद्धतीचा निर्णय आज झाला आहे.
नाही, चुकीचा उद्भव आहे, वर्षभर पाणी पुरवठा होऊ शकत नाही अशी अवस्था आहे यावर्षी.
या संदर्भामध्ये आमदारांनी आपापल्या मतदारसंघातला आढावा घ्यावा, त्याच्यामध्ये जर काही शंका असेल तर जिल्हाधिकारी आणि CEOना सांगावं आणि जर काही चुकीचं झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करावी असा देखील आज निर्णय झाला.
साहेब, पावसाळ्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पुन्हा दुरावस्था झालेली आहे आणि त्या ठिकाणी विशेषतः फ्लायओव्हरची कामं रखडलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ लोणेरे, तर तिथे आता 2 दिवस जो पाऊस झाला तर लोकांच्या घरामध्ये आणि दुकानामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. काय सूचना करण्यात आली?
या संदर्भामध्ये स्वतः खासदार सुनील तटकरे साहेब 20 तारखेला संपूर्ण रस्त्याची पाहणी केंद्र शासनाचे अधिकारी घेऊन, स्थानिक अधिकारी घेऊन आमदारांच्या समवेत करणार आहेत आणि गणपतीच्या पार्श्वभूमीवर या 8 ते 10 दिवसामध्ये मी देखील पूर्ण मुंबईपासून सिंधुदुर्गापर्यंतचा रस्ता आहे तो मी स्वतः केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांना घेऊन फिरून कॉन्ट्रॅक्टरच्या काही चुका असतील तर त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यापर्यंत आम्ही निर्णय घेणार आहोत.
पण सर, महामार्गाच्या कामामध्ये अजूनही भूसंपादनाचे अडथळे आहेत.
तर या संदर्भातच खासदार साहेब पहिल्या टप्प्यामध्ये पाहणी करतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये मी स्वतः पाहणी करेन.
दुसऱ्या एका रस्त्याकडे लक्ष आपलं केंद्रित करावं असं वाटतं, ते म्हणजे महाड ते RAIGAD लाडवलीमधल्या गावातला जो पूल रखडलेला आहे, त्याच्यामुळे आता माननीय कलेक्टर साहेबांनाही माहिती आहे, आमदार आणि नदीतून रस्ता दिला आहे, तर त्या तिकडच्या संपूर्ण गावांचा संपर्क 2-2 दिवस तुटलेला होता पाण्यामुळे.
हे डायव्हर्शन केलं होतं ते.
ही वस्तुस्थिती आहे, त्याच्याबाबत काय नाही.
या संदर्भामध्ये मी देखील त्या रस्त्याला जाऊन आलेलो असल्यामुळं तातडीनं पाऊस थोडा कमी झाल्यानंतर तिथल्या लोकांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची कार्यवाही करावी अशा सूचना आहेत. व नोटीस देण्याचा निर्णय या बैठकीचा अध्यक्ष म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. आज मला मनापासून सांगताना महत्त्वाचा जो आनंद होतोय तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा शुभारंभ देखील आज आम्ही करणार आहोत आणि आजपर्यंत जवळजवळ 1.25 लाख महिला भगिनींची नोंदणी या योजनेमध्ये करण्यामध्ये प्रशासनाला यश मिळालेलं आहे. लेक लाडकी योजना असेल, वयोश्री योजना असेल, तीर्थयात्रेची योजना असेल, या सगळ्या योजनांचा DPCमध्ये आज आम्ही आढावा घेतला. विकास कामावर देखील चर्चा झाली आणि आपल्याला माहिती आहे की पालकमंत्री झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मिळून पाठपुरावा करून आपल्या अलिबागच्या जिल्हा रुग्णालयाला 1,05,49,105 कोटी रुपयाचा निधी 105 कोटी, 105 कोटी रुपयाचा निधी हा नव्यानं जिल्हा रुग्णालय 300 खाटांचं बांधण्यासाठी मंजूर झालेला आहे. निविदा 8 ते 15 दिवसामध्ये काढली जाईल आणि येत्या महिन्याभरात त्याचं भूमिपूजन देखील केलं जाईल. जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीसाठी 77 कोटी रुपये, त्याच्यामध्ये पंचायत समितीची इमारत देखील इन्क्लूड आहे. अलिबागच्या प्रांत ऑफिससाठी 6 कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मला एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की जो 360 कोटीचा आराखडा होता तो 430 कोटी रुपयापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे रायगडच्या विकासात्मकदृष्ट्या जी काही कामं आहेत त्यांना ताकद मिळणार आहे. जे 4 तहसीलदार गाड्यांविना आहेत त्यांना देखील गाड्या देण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालेलं आहे. कामगार न्यायालय जे सुरू करायचं आहे त्याला फर्निचर जे आवश्यक आहे त्याच्यासाठी 38 लाख रुपये जे आवश्यक आहेत ते देखील देण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे. एक सुसज्ज व्यायामशाळा ही अलिबाग शहरामध्ये असावी म्हणून त्या व्यायामशाळेला देखील 50 लाख रुपये देण्याचा निर्णय आज मी घेतो आहे. आणि माननीय न्यायालयानं, जिल्हा न्यायालयानं मला एक सूचना केलेली होती की त्यांच्या वकिलांसाठी एक हॉल बांधायला त्यांनी परवानगी दिली होती, पैसे आपल्याकडनं देणं आवश्यक होतं, तर त्याच्यासाठी देखील 1 कोटी रुपयाची तरतूद करण्याचा आज आम्ही निर्णय घेतला आहे. जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात प्रत्येक आमदार महोदयांना 8 दिवसामध्ये आढावा बैठक घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. सगळ्या ज्या केंद्र शासनाच्या योजना आहेत त्याचा देखील पाठपुरावा आमदार साहेबांनी करावा हा देखील निर्णय झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जर कोण एजंटगिरी करत असेल, जर कोण भ्रष्टाचार करत असेल तर त्यांच्यावर पोलीस कारवाई करावी अशा पद्धतीचे स्पष्ट निर्देश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आत्ता जर तुम्हाला सवड असेल तर इथून उठू, रोह्याला जाऊ. रोह्याचं गेस्ट हाऊस किती वर आलेलं आहे आपल्याला दिसेल. तिथनं आपण महाडमध्ये जाऊ. महाडचे 100 कोटी रुपयाचे जे रस्ते केलेले आहेत ते कुठपर्यंत आले ते आपण बघू. तिथनं तटकरे साहेबांना बरोबर घेऊ. धाटावमधली कामं कशी सुरू झाली आहेत ते आपण बघू. तिथनं कर्जतमध्ये जाऊन कर्जतची MIDC कशी ॲक्विजिशन होती ते महेंद्र दळवी साहेब सांगतील. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही कमी पडलेलो आहोत, तुम्ही नाही. आम्ही जी कामं केलेली आहेत ती सांगण्यामध्ये जाहिरात, कारण आम्हाला जाहिरात करण्याची सवय नाही. काही लोकं काहीच करत नाहीत आणि फक्त जाहिरात करतात. आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलेलो आहोत. पण मला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती करायची आहे की एक दिवस पुढच्या महिन्यातला मी तुमच्याबरोबर देतो. आपण पनवेलपासून, माझी विनंती आहे आपल्याला की या 2.5 वर्षामध्ये नक्की शासनानं काय केलं आहे हे आपण बघण्यासाठी एक दिवसाची टूर करू, किंवा हायवेला ज्यावेळी मी येणार आहे ते पूर्ण हायवेवर तुम्ही माझ्याबरोबर जर राहिलात तर त्या त्या ठिकाणची सगळी परिस्थिती मी तुम्हाला आखो देखा हाल.
जिल्ह्याच्या ठिकाणी सर मूकबधीर विद्यालयाचं काम गेली 2 वर्ष सुरू आहे.
जिल्ह्याच्या ठिकाणी अलिबाग आहे, जी आता महत्वाची आहे ती
त्याचा पहिला मजला सुद्धा पूर्ण झालेला, म्हणजे पहिल्या मजल्यापर्यंत जाण्याचा प्रश्नच नाही. 2 वर्ष काम अजून सुरू झालेलं, म्हणजे नीट झालेलं नाही.
एजन्सीला सीओ साहेबांकडे घेऊन
नाही, एजन्सीला CO साहेबांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
घेतला ना.
काय होतं, मगाशी आम्ही ह्याच गोष्टी सांगितल्या की एखादं काम चांगलं झालं तर त्याचं कौतुक यंत्रणेचं होतं आणि एखाद्याचं काम वाईट झालं की त्याचं खापर लोकप्रतिनिधीवर येतं. याचं साधं उदाहरण सांगतो, अलिबागपासून रोह्यापर्यंत जाणारा मधला जो रस्ता आहे, हँगमधनं त्याचं काम होतं आहे, 60-40 रेशोमधलं काम आहे. आता जो चांगला रस्ता झाला आहे, लोकांची भूमिका अशी राहते की तो बाबा यंत्रणा चांगली आहे, पण आता पुढचा रस्ता जो ठेवला आहे तर लोकं म्हणणार ती लोकप्रतिनिधीमुळे ठेवला आहे. त्याच्यामुळे माझी विनंती तुम्हाला देखील ही आहे की आपण देखील एकदा दौरा करू एक दिवसाचा आणि नक्की कुठं कुठं काय झालं हे तुम्हाला देखील बघता येईल.
तर अलिबागमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. पोलिसांच्या समोरच असतात चालू, पण तरी कुठेही कारवाई होत नाही. अलिबाग नाही, जिल्ह्यामध्ये पण पट्टे चालू आहेत, म्हणजे ते चक्री का काय चालू आहे, पण कुठेही या संदर्भामध्ये कारवाई होताना दिसत नाही.
नाही, या संदर्भात मी सूचना करेन ना, आता इथे आहे नाहीत वाटतं, पण मी सांगेन ना त्यांना.
SP सांगूया.
तर जिल्हा माहिती कार्यालयाला गाडी येणार होती
जिल्हा माहिती कार्यालयाला गाडी देण्याचा निर्णय जो झालेला आहे तो ठाम आहे. 3.5 महिने आपल्या आचारसंहितेमध्ये गेले हे देखील तुम्हाला माहिती आहे. आणि मॅडम देखील कन्फ्यूज आहे, ते पण तुम्हाला मी क्लिअर सांगतो. मी माहिती संचालनालयाकडनं गाडी देईन असं अजिबात म्हटलेलं नव्हतं. मी सांगितलं होतं DPCकडनं मी गाडी देईन. त्यांनी सांगावं DPCकडे तसा प्रस्ताव पाठवला का? मी आता सकाळी त्यांना जेव्हा विचारलं की गाडीचा प्रस्ताव कुठं आहे, ते म्हणले आम्ही ब्रिजेश सिंगकडे पाठवलेला आहे. ब्रिजेश सिंगकडे प्रस्ताव पाठवायची काहीही गरज नाही, त्यांनी तातडीनं DPCमध्ये प्रस्ताव पाठवावा. जितक्या तातडीनं त्या म्हणजे त्यांना आवश्यकता असेल तर, नसेल तर माझं काहीच म्हणणं नाही. त्यांनी प्रस्ताव
माहिती भवन पण अटकलेलं आहे जिल्ह्यात.
नाही, ऐका ना, आपण एका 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 मुद्द्यावर बोलू. त्याच्यामुळं त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की ब्रिजेश सिंग यांच्याकडे प्रस्ताव पाठवायला मी सांगितलेला नव्हता, मी तो प्रस्ताव DPCकडे पाठवायला सांगितला होता. तसंच तहसीलदारांना 4 गाड्या देतो ना, त्यातली यांची 5वी गाडी आहे, त्यांनी प्रस्ताव द्यावा.
माहिती भवन पण तसंच माहिती भवन
तर माहिती भवन आहे, माहिती भवन मंजूर झालेलं आहे अलिबागमध्ये, पिंपळबाग तिथे जागा आहे, त्याचं काहीच झालेलं नाही.
जागा पण त्याला
त्याचा प्रस्ताव केला आहे का काय?
महाविकास आघाडीच्या काळात ते झालेलं आहे.
हो सर, केलेलं आहे. तो याला गेलेला आहे, आर्किटेक्चर लेवलला आहे.
मग तो प्रस्ताव द्या, त्याला आमच्याकडनं पण काही पैसे लागले तर आम्ही DPCतनं देऊ.
दुसरा एक आदिवासी बहुल विकास जो
ते सर डिझायनिंगच्या पार्टला.
माझं तर आपलं पत्रकार भवन आहे का?
हो सर, माहिती भवन म्हणजे पत्रकार भवन.
नाही नाही, एक माहिती भवनचा कॉन्सेप्ट वेगळा आहे आणि पत्रकार भवनचा कॉन्सेप्ट वेगळा आहे. माझी आपल्याला एक विनंती आहे, म्हणजे तुम्हाला मी सल्ला देण्याएवढा मोठा नाही, पण माझी विनंती आहे की रत्नागिरीमध्ये जे आता पत्रकार भवनचं काम सुरू आम्ही केलं आहे आणि सिंधुदुर्गला पूर्ण केलं आहे, ते तुम्ही बघावं. मी तुम्हाला सांगतो की आचारसंहिता लागायच्या अगोदर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो, अलिबाग नगरपालिकेशी बोलतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं पत्रकार भवन जिल्ह्याच्या ठिकाणी बांधून द्यायची माझी तयारी आहे.
पाहिजे तर आम्ही पत्र देतो ना.
जागा फक्त द्या. पत्र कशाला, मी डायरेक्ट सांगितलं ना, यांनी शूटिंग पण केलेलं आहे. पुढं आलो की दाखवतील, हे बघा हे काय चाललंय तुमचं, तुम्ही आश्वासन पाळत नाही.
ते दोन माहिती कार्यालय, ते दोन माहिती
कार्यालयात
तर पत्रकार भवन म्हणजे आपण दोन टप्प्यामध्ये करू.
कार्यालय
पहिला ग्राउंड फ्लोअरला काय 2 कोटी रुपये जर लागणार असतील ते पण आपण मंजूर करू. जागा मला द्यावी, आपण प्लॅन त्याचा तयार करू आर्किटेक्टमार्फत. माहिती भवन होईल तेव्हा होईल, त्यांना शुभेच्छा देऊ आणि पत्रकार भवन करू.
पत्रकार भवन ते दोन्ही बघून घ्या ना.
मध्ये काय नेमकी परिस्थिती?
आपल्याला थोडं त्याच्यामध्ये मी अजून ॲडिशनल सांगतो की या राज्यामध्ये इर्शालवाडीचं पुनर्वसन जेवढ्या फास्ट आपण करतोय तसं पुनर्वसन आजपर्यंत झालेलं नाही. मी पुढच्या दौऱ्यामध्ये पाहिजे तर आपल्या सगळ्यांना ज्या ठिकाणी घरं बांधली त्या ठिकाणी घेऊन जाईल. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये या घरांचा लोकार्पण सोहळा आम्ही करणार आहोत.
तर रेवस करंजा ब्रिज आता आम्ही ऐकलं की मंजूर झालाय, टेंडर झाले आणि त्याचं
कसला?
रेवस करंजा यांच्या शेटच्या इथला
हां,
पण सध्याची काय परिस्थिती, त्याचं भूमिपूजन होणार की हा विषय चालू?
नाही, भूमिपूजन नक्की होणार आणि काम पण सुरू होणार.
सांबर कुंडाचा एक विषय बरेच वर्ष
सांबरकुंडच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी, मी त्या बैठकीला होतो, सन्माननीय लोकप्रतिनिधी त्या बैठकीला होते. त्या धरणाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या ज्या काही पॅकेजच्या मागण्या आहेत त्या मान्य करून ते पुढं न्यायचा निर्णय आमच्या बैठकीमध्ये झालेला आहे.
तळीये ज्यांच्या इथे दरड कोसळली तेवढीच घरं बांधली गेलीत, बाकी सर्व घरं 288 घरं आजही बांधायची बाकी आहेत. कधी पूर्ण होणार?
काम चालू आहे, काम चालू आहे.
काम चालू आहे. एका वाक्यात उत्तर द्या, काम चालू आहे.
सर, जिल्हा क्रीडा संकुलासाठी तुम्ही मागच्या वर्षी 25 लाख रुपयाचं एक देणार म्हणून सांगितलं होतं. 25 लाख रुपये तुम्ही, आम्ही मागणी पत्रकारांनी केली म्हणून तुम्ही तशी ऑर्डरही दिली होती आणि चेक द्या म्हणून सांगितलं होतं. त्यात शब्द सर.
अगदी 100% त्या विषयावर
आणि दुसरी गोष्ट, दुसरं एक आहे, ते नगरपालिका इथे प्रवेश कर घेते आणि क्रीडा भवन सारखं एक चांगलं ऐतिहासिक मैदान आहे, त्यावर पार्किंग करून ठेवलेलं आहे.
नाही, त्याचं पहिल्याच नाही, पहिल्याचं उत्तर मी अगोदर देतो. आपली जी भेट झालेली होती ती 4-4.5 महिन्यापूर्वी झालेली होती आणि त्याच्यानंतर 3.5 महिने हे आचारसंहितेमध्ये गेले. त्याच्यामुळं अलिबागसारख्या ठिकाणी क्रीडा संकुलची डागडुजी व्हावी म्हणून जे 25 लाख रुपये सांगितलेले आहेत ते 100% मंजूर करण्याची जबाबदारी माझी आहे, ती 8-10 दिवसामध्ये मंजूर होतील. आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं की अलिबागसारख्या शहरामध्ये एक सुसज्ज व्यायामशाळा असावी, त्याच्यासाठी देखील 50 लाख रुपये आम्ही आता मंजूर करतो.
सर, शहरासाठी एक क्रीडा भवन नावाचं मैदान आहे आणि त्या मैदानाचा उपयोग फक्त पार्किंगसाठी केला जातो.
क्रीडा भवन एक मैदान आहे चांगला, ते ऐतिहासिक आहे, तिथे पार्किंग करून ठेवले. नगरपालिका प्रवेश कर घेते आणि पार्किंग करते.
त्या पार्किंगसाठीची व्यवस्था दुसरी करून ते जर क्रीडा भवन असेल तर तिथे क्रीडा क्षेत्रातल्याच ॲक्टिव्हिटी सुरू कराव्या असे निर्देश तुमच्या समोरच मी आता जिल्हाधिकाऱ्यांना देतो.
साहेब, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाशी संबंधित दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे माणगावचा बायपास आणि इंदापूरचा बायपास. तर हे दोन्ही
या संदर्भामध्ये देखील आज चर्चा झाली. या संदर्भात देखील खासदार सुनील तटकरे साहेब 20 तारखेला निर्णय घेणार आहेत.
दरवर्षी पावसामध्ये गेली 8 ते 10 वर्षाचा प्रश्न आहे, तरी देखील कोट्यवधी रुपये खर्च करतो, मार्ग चालू होत नाही. किती खर्च करणार, कधी चालू होणार?
महाड भोर रस्त्याची परिस्थिती तुम्हाला देखील चांगली माहिती आहे, मला देखील चांगली माहिती आहे. पावसामध्ये तिथं अचानक नैसर्गिक आपत्ती उद्भवू शकते अशा पद्धतीचा तो रस्ता आहे आणि म्हणून मला असं वाटतं की प्रिकॉशन म्हणून अनेक वेळा तो रस्ता बंद ठेवला जातो. जरी पुण्याला जाणारा अतिशय जवळचा मार्ग तो असला तरी जीवाची लोकांच्या काळजी घेणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि म्हणून पैसे खर्च करूनसुद्धा काही ठिकाणी पैसे खर्च करणं देखील अवघड आहे, अशा पद्धतीच्या बांधी आणि लँडस्लाईड त्या ठिकाणी होते, ही माझी माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नैसर्गिक आपत्तीचा सामना पाऊस पडल्यानंतर लोकांना करावा लागू नये यासाठी ही भूमिका प्रशासन घेत आहे.
नाही, दरवर्षी कोट्यवधी रुपये त्या घाटावरती खर्च होते, तरी देखील ते काम पूर्ण होत नाही.
मी तेच सांगितलं, त्या भोरघाटाची भौगोलिक परिस्थिती जर आपण बघितली तर पूर्वी असं म्हटलं जायचं की सगळ्यात धोकादायक घाट जर कुठचा आहे, बरोबर ना, तर तो भोरघाट आहे. त्याच्यामुळं भोरघाटातलं काम असं 1 महिन्यात, 6 महिन्यात, 4 वर्षात पूर्ण होईल असं मला तरी टेक्निकली वाटत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती उद्भवू नये आणि जीवितहानी होऊ नये यासाठी दरवर्षी काही काळ हा घाट जो आहे तो बंद केला जातो.
साहेब, इर्शाळवाडी दुर्घटनेला वर्ष पूर्ण होत.
सर, जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेज आणि RAIGAD जिल्हा परिषदेची इमारत हे महत्त्वाचे विषय आहेत RAIGAD जिल्ह्याचे.
ज्यावेळी हे वचन आणि आश्वासन आम्ही दिलं होतं त्यावेळी कदाचित तो चेष्टेचा विषय झालेला होता, परंतु सरकारच्या वतीनं मी त्यावेळी देखील सांगितलं होतं की एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा, तटकरे साहेब असतील, भरत शेठ असतील, महेंद्र शेठ, जय आपले महेंद्र शेठ असतील, आम्ही सगळेच पाठपुरावा करू आणि याला पैसे मंजूर करू. आज तो आनंदाचा दिवस आलेला आहे. 105 कोटी रुपये हे जिल्हा रुग्णालयासाठी मंजूर झालेले आहेत. 75 कोटी रुपये हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कार्यालयासाठी मंजूर झालेले आहेत. 6 कोटी रुपये हे प्रांत ऑफिससाठी मंजूर झालेले आहेत. त्याच्यामुळे जे आम्ही सरकारच्या वतीनं आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालेलं आहे.
मेडिकलचं काम सुरू झालं.
कागदांचा कारखाना येणार होता सिनारमसचा, त्याचं काय झालं पुढे?
सिनारमस्सा कारखान्याच्या संदर्भातलं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे जो जमिनीचा दर वाढवायचा होता तो देखील 46 लाखावरनं 57 लाखावर, 57 लाखांवरनं 72 लाखांवर. आणि मी जी आज माहिती घेतलेली आहे की महेंद्र शेठ दळवी आणि या सगळ्यांनी पुन्हा एकदा मागणी केल्यामुळं या बोर्डाच्या मिटिंगमध्ये हा आता शेवटचा दर आम्ही वाढवलेला आहे आणि तो 95 ते 96 लाखापर्यंत नेलेला आहे. त्याच्यामुळं मला आता शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की सिनारमससारखा मोठा प्रोजेक्ट हा RAIGAD जिल्ह्यामध्ये येतोय, त्याच्यातनं 5000 लोकांना रोजगार मिळणार आहे, त्याच्यासाठी तिथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
की जे तुम्ही 2 वर्षामध्ये
या जिल्ह्यासाठी भरीव बजेट केलेलं आहे.
मी आता तुम्हाला सांगितलं ना, 105 कोटी रुपये आपण आपल्या सगळ्यांची मागणी होती की त्याला नवीन इमारत बांधली पाहिजे. 105 कोटी रुपयाचं ते काम आपण मंजूर केलं. जिल्हा परिषदेची नवीन इमारत व्हावी म्हणून आपण काम केलं. आपल्या जिल्ह्याची पोलीस यंत्रणा सक्षम असावी म्हणून स्मार्ट पोलीस स्टेशन ही Maharashtra तली पहिली संकल्पना आमचे SP इथं असतील त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सुरू केली, ती पोलीस स्टेशन उभी केली. अलिबागसारख्या ठिकाणी Crime ला आळा घालण्यासाठी कंट्रोल रूम आपण सुरू केला, जेणेकरून कुठं काय झालं तर ते इथं बसून आपल्याला दिसू शकतं. ज्या ज्या काही योजना होत्या, आता सांबरकुंड असेल, सांबरकुंडची बैठक लावून त्याला आपण चालना दिली. पनवेलचे आमदार इथं असतील, पनवेलच्या बाबतीमध्ये देखील अनेक गोष्टी आपण केल्या. तिथं शेतकरी भवन आपण उभा केलेलं आहे. या संपूर्ण परिसरामध्ये अजून जे जे काय पाहिजे ते देण्यासाठी आज जे पैसे उपलब्ध आहेत त्याच्यातनं देखील आम्ही 8 दिवसामध्ये मंजुरी देणार आहोत.
पण सर, ह्याची प्रोव्हिजन बजेटमध्ये केलं आहे का? म्हणजे
100% प्रोव्हिजन.
रायगड जिल्हा
व्हाईट बुकमध्ये आलेलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय केलं असेल तर 350वा राज्याभिषेक सोहळा हा अतिशय दिमागदार पद्धतीनं साजरा केला. त्याच पायथ्याशी 50 कोटी रुपयाची, बरोबर ना साहेब, शिवसृष्टी उभारण्याचा निर्णय घेतला.
हो, शिवसृष्टी
आणि अजून एक ऐतिहासिक काम सांगतो जे माझ्या नशिबामध्ये आलं, ते म्हणजे उमरखिंडीमध्ये जगातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात धनुष्य असलेला पुतळा आम्ही उभारण्याचा निर्णय घेतला आणि त्याला देखील शासन 25 कोटी रुपये मंजूर करणार आहे.
धनुर्धारी.
RAIGAD जिल्हा हा पर्यटन
ते आमचे महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी देखील आहे. मी ज्या विभागाचा मंत्री आहे, उद्योग विभाग, त्या उद्योग विभागानं देखील मी जबाबदारीनं सांगेन किमान 350 कोटी रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर या RAIGAD जिल्ह्यामध्ये नुसतं सुरू केलं नाही तर ती कामं पूर्णत्वाकडे जात आहेत. या संपूर्ण परिसराला अतिशय चांगल्या पद्धतीचं एक अतिथीगृह विश्रामधाम असावं म्हणून रोह्याला 12 कोटी रुपये खर्च करून MIDCचं गेस्ट हाऊस होतं. MIDCनं अनेक ठिकाणी धाटाव असेल, रोहा असेल, या सगळे कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केले, दिवाबत्ती देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे MIDCनं देखील 350 ते 500 कोटी या दरम्यानचा खर्च या जिल्ह्यामध्ये केलेला आहे.
याच्यामध्ये काय झालं?